नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संबंधित खूप मोठी बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना गेल्या वर्षी घेतलेले पीक कर्ज माफ करणे आवश्यक आहे. गेल्या वर्षी खरीप व रब्बी देखील हंगाम शेतकऱ्यांच्या हातातून गेला आहे. त्यामुळे कर्जाचे ओझे वाढले आहे. तसेच वीज बिल देखील शेतकरी भरू शकत नाही. अनेक शेतकऱ्यांना वीज बिल थकली आहे. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन टेकलेल्या आहेत. लोकसभेला कांदा, दूध दरवाढ, शेतकऱ्यांचे प्रश्न हे महायुतीच्या पडझडीला कारणीभूत ठरले. त्यामुळे आता यावर उपाययोजना करण्यासाठी सरकारने पावले उचलली आहे. दरम्यान आता गेल्या वर्षाचे पीक कर्ज तर माफ करा, पण शेतकऱ्यांना कायमस्वरूपी वीज मोफत द्या, अशी मागणी जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी पक्षश्रेष्ठींकडे केलीय. त्याचबरोबर दुधाचे 5 रुपये अनुदान सलग 6 महिने थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे प्रस्ताव त्यांनी मांडले. शेतकऱ्यांना गेल्या वर्षी घेतलेले पीक कर्ज माफ करणे आवश्यक आहे. गेल्या वर्षी खरीप व रब्बी देखील हंगाम शेतकऱ्यांना हातातून गेला आहे. त्यामुळे कर्जाचे ओझे वाढले आहे. तसेच वीज बिल देखील शेतकरी भरू शकत नाही. अनेक शेतकऱ्यांची वीज बिले थकली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे वीज बिल शून्य येईल असे कायमस्वरूपी मोफत वीज देण्याचा मागणी महायुतीच्या नेत्यांकडे केल्याची माहिती कर्डिले यांनी दिली. त्याचबरोबर शेतकऱ्यांना दुधाचे 5 रुपयांचे अनुदान देण्यात आले. मात्र खूप जाचाक अटी होत्या. त्यामुळे अनेक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिलेले आहे. त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा केले होते. त्यानुसार शेतकऱ्यांचे 5 रुपये अनुदान सलग 6 महिने शेतकऱ्यांना देण्यात यावे, तेही थेट त्यांच्या खात्यावर जमा करावे, अशी मागणी केल्याचे ते म्हणाले. कर्जमाफीबाबत सहकार मंत्रालयाने बँकेकडून पीक कर्जाची माहिती घेतली आहे. पण नुकतीच राज्यातील सर्व जिल्हा बँकेचे अध्यक्ष व कार्यकारी संचालक यांची बैठक सहकार मंत्र्यांकडे झाली. यावेळी गेल्या वर्षी दिलेल्या पीककर्ज व यंदा वाटप करण्यात आलेल्या पीक कर्जाची माहिती मंत्र्यांनी घेतली आहे. त्यामुळे ही पीक कर्जासाठी आहे की नाही याबाबत मात्र कल्पना नसल्याचे कर्डिले म्हणाले आहे. तर मित्रांनो, या संबंधित बातमी, पीक कर्ज संबंधित काही बातमी असेल तर आपल्या चॅनलवर नक्कीच कळेल. तर.